सर्व लोकांमध्ये फिरत होतं, काय चालली होती चर्चा?
लोकांची चर्चा तर भरपूर होती.
जास्त करून प्रतिसाद त्या गाडीला होता आपण.
हा, त्याच गाडीला होता ना प्रतिसाद, म्हणजे शंभर टक्के गाडी तीच लागणार तीच लागणार असा होता, खाली नियोजन चाललेला होता.
बरोबर आहे, बरोबर आहे.
पण आमच्या रामाशेठने आम्हाला करून दाखवला.
आज लोकांनी तर भरपूर कमेंट टाकल्या त्या रामाबद्दल, बोलतो अड्ड्या नाव दाखव देऊन दाखवा, तर आज आम्ही दा नाव दिला. सामने जोरी बिन एक नंबर होती, महाराष्ट्रात आपल्या टॉपला मुंबईमध्ये टॉपला होती, तिला आपण आज दाखवला रामा शेठ काय आहे तो.
एक नंबरला पळतोय पराभव. बरोबर आहे. योगेश दादा नमस्कार.
नमस्कार.
आज खिडकाळीच्या मैदानाचा हिरो ठरलाय रामा शेठ. आज बघा मुंबईमध्ये सर्वात नामांकित गाडी किस्मत आणि सैराट, अनेक सारी गुलाला घेतली, काही भरपूर साऱ्या शर्यती झाल्या त्यांच्या. आज त्या गाडीवर नाव, तुमच्या गाडीवर त्याही नाव फिरवलं का? बरोबर आहे, वजीरवर नाव फिरवलं आणि ती गाडी आणि तुमच्या रामाने आणि वजीरनी चांगलीशी कामगिरी करून गुलाल मिळवलाय, काय बोलाल?
अहो आमच्या गाडीवर नाव फिरवला. बस पहिले मी तात्यांचा आभार मानतो. तात्यांना
बरोबर आहे, म्हणजे कुठेतरी आजचा गुलाल आपल्या तात्याला असणार आहे. सर्वात मोठी खरेदीची आपली जी व्हिडिओ पडली होती, काही जणांनी कमेंट केल्या की एवढी मोठी खरेदी नाही, पण कुठेतरी आज दिसून आलं अखंड महाराष्ट्राला, मुंबईला, काय बोलाल?
आज लोकांनी तर भरपूर कमेंट टाकल्या त्या रामाबद्दल, बोलतो अड्ड्या नाव दाखव देऊन दाखवा, तर आज आम्ही दा नाव दिला ना कोणी कोणी जोर बस.
बरोबर आहे. पैरा वजीर सोबत कसा घडून आणला आणि कोणी केला,
आपला पैरा सुरत ड्रायव्हरनी केला वजीर सोबत.
काय बोलाल? जोरी कशी पळाली बघा आज अखंड मुंबईची बिंजोरची, मतलब मला वाटतं आजचा खिडकाळीचा मैदान हा आठवणीचा मैदान राहील तुमच्यासाठी.
जोरी आमची तर एक नंबर पळाली ना,
कारण सामने जोडी पण एक नंबरची होती.
सा सामने जोरी बिन एक नंबर होती, महाराष्ट्रात आपल्या टॉपला मुंबईमध्ये टॉपला होती, तिला आपण आज दाखवला रामा शेठ काय आहे तो.
एक नंबरला पळतोय पराभव. बरोबर आहे. आणि <laughs> नक्कीच आता आज मला वाटतं आजच्या मितीला तात्या हवं होतं, कुठेतरी एक मोठा विजय आणि मोठा गुलाल, काय बोलाल?
तात्या असतं तर आज गाड्यावर वरती बसूनच आला असतं, पण तात्या नाही, आम्हाला काय बोलावा तेवढा कमीच आहे तात्याबद्दल.
म्हणजे कुठेतरी आठवण बसली आज त्यांची. आणि रामाविषयी काय बोलाल? बघा खरेदी केली, खूप सारी मेहनत पण असते, सर्व बघा तुमचे जे सहकारी असतात, मित्र असतात, काही तुमच्या गावातली मुलं असतात, कधी न साथ सोडता प्रत्येक मैदानाला उपस्थित राहतात.
मी तुम्हाला पहिले पण माझी मुलाखत घेतली.
बरोबर. आजचा गुलाल झाला. सुरत ड्रायव्हर विषयी काय बोलाल? गाडी ज्या पळवली त्यांनी त्याच्याविषयी.
सुरत ड्रायव्हर आमचा घरचा आहे. सुरत ड्रायव्हरचा ना माझं रोजचं फोन चालू आहे, फोन प्यारा करायचा कसा करायचा, त्यांनी सांगला आज वजीर टाकू, वजीर लय जागवल्या निघतं. मग तसं रामा कसा, रामाला जसा बैल तसा तो ओट्याक होणारच.
बरोबर आहे. आता तुम्ही मागे आपल्याला सांगितलं होतं की ज्यांनी आम्हाला पैरे दिले त्यांनाच आम्ही पैरा देऊ. आता बघा वजीर सोबत पळाला, मग याच्या पुढे पण ही गाडी पळणार का?
पळेल याच्या पुढं पिन वजीर सोबत ना. कसा कोणाचा फोन आल्या आम्हाला आम्ही नाही बोलत नाही, तात्या आम्हाला बोलवूनच गेल्यात, नाही लवकर बोलायचा नाही कोणाला, या अड्ड्यान नाही तर पुढच्या अड्ड्यान आम्ही देऊ.
देऊ नक्की. अं, आता जाता आता शेवटचा प्रश्न, खिडकाळीचा मैदान पहिलाच आजचा या सीझनचा, काय बोलाल?
या शिरकालीचा मैदान म्हणजे हमेशा आम्हाला जास्त मोठीच शरद करावं इथे असं वाटतं. पहिले पण आम्ही मथुरच्या शरद केली ती, काही कारणामुळे ती आमची बाहेर गेली, मगून आम्हाला यश नाही मिळाला इथे. पण आता रामा शेठ करून दाखवणार सगळ्यांना.
बरोबर बरोबर आहे. आता पुढचं काही नियोजन कसं असेल रामाचं आपल्या?
पुढचं नियोजन सांगू शकत ना आम्ही,
म्हणजे गुपित राहणार.
गुपित राहणार.
बरोबर. तर नमस्कार.
नमस्कार.
बघा आज तात्या नाही कुठेतरी तात्याची उणीव भासली, पण सर्वात मोठा गुलाल मला वाटतं या सीझनचा पहिलाच गुलाल तुमच्या नावावर झालेला आहे, काय बोलाल?
तर आज आनंद आहे आम्हाला, पहिलीच गाडी झाली, मोठी गाडी आम्ही पहिल्यांदाच केली.
आणि मला वाटतं याच्यासाठी केला होता हा अट्टहास ते म्हणतात ना, आणि ते खरोखर साध्य झालंय, काय बोलाल?
नक्कीच साध्य झाला, कारण गाडी नंबरचीच होती ती, कोणाला पडली नव्हती गाडी. पहिला टाइम आपण गाडी पाडली ती.
बरोबर आहे. आणि काय मनामध्ये काय विचार होता जेव्हा गाडी खाली गेली तेव्हा? आणि लोकांची चर्चा, आता तुम्ही तर सर्व लोकांमध्ये फिरत होते, काय चालली होती चर्चा?
लोकांची चर्चा तर भरपूर होती, आता चर्चा सांगायला जावं तेवढी कमीच आहे.
कमीच आहे, म्हणजे जास्त करून प्रतिसाद त्या गाडीला होता आपण.
हा, त्याच गाडीला होता ना प्रतिसाद, म्हणजे शंभर टक्के गाडी तीच लागणार तीच लागणार असा होता, खाली नियोजन चाललेला होता.
बरोबर आहे, बरोबर आहे.
पण आमच्या रामाशेठने आम्हाला करून दाखवला. जिथं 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 तात्याचं नाव येईल तिथं तो इज्जत ठेवणारच आहे, एवढं आम्हाला माहिती आहे.
बघा आता तुम बरोबर बरोबर आहे. चला आता तात्यांना आजचा आपण हा गुलाल समर्पित करू आणि आजच्या गुलालसाठी तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा असतील.
Thank you.